प्रभू श्रीराम नाशिकमध्ये वास्तव्यास असल्यामुळे गोदावरी नदीला नाशिक या ठिकाणी अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं असून देशभरातून भाविक नाशिक रामकुंड गोदावरी नदी दर्शन घेण्यासाठी येत असतात. 12 जानेवारी 2024 रोजी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे युवा महोत्सवानिमित्त नाशिक या ठिकाणी आले असता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गोदावरी नदीचे पूजन करण्यात आलं. या गोदावरी नदी पूजेचे पुरोहित्य गोदावरी पंचकोठी पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी केलं. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना गोदावरी पंचकोठी पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी दिली.
गंगा गोदावरी माता की जय. आज या ठिकाणी भारताचे पंतप्रधान श्रीयुत नरेंद्रजी मोदी हे रामतीर्थ नाशिक पंचवटी या ठिकाणी येऊन गंगा गोदावरीचं पूजन केलं. त्याचबरोबर गंगेच्या प्रवाहामध्ये रामतीर्थामध्ये उतरून या ठिकाणी त्यांनी मार्जन स्नान केलं आणि गंगेची पंच अर्घ्य देऊन गोदावरीचं पूजन केलं, गंगेचं ध्यान केलं. त्याचबरोबर जे गोदावरीचं पूजन आहे त्याचा जो संकल्प आहे तो संकल्प म्हणजे आपण कशासाठी करत असतो, हा जो संकल्प असतो तो या देशामध्ये सर्वत्र सुजलाम सुफलाम हो, विपुल पर्जन्यवृष्टी प्राप्त हो, त्याचबरोबर अतिवृष्टी अनावृष्टी दुष्काळ हे काही दुर्भिक्ष काही होऊ नये. त्याचबरोबर शेतकरी बांधवांसहित कामगारांसहित या देशातील सर्व नागरिक हे निरोगी सुख संपन्नतेने राहो आणि संपूर्ण विश्वामध्ये भारत हा सर्वश्रेष्ठ बलशाली राष्ट्र राहो हो आणि यासाठी शक्ती प्राप्त व्हावी. त्याचबरोबर पंतप्रधानांना निरोगी आयुष्य लाभावं, दीर्घ आयुष्य लाभावं अशा प्रकारचा अशा अर्थाचा संकल्प करून गोदावरीचं पूजन केलेलं आहे. गोदावरीला 5 अर्घ्य वाहून सौभाग्य, मंगलद्रव्य, पुष्प, श्रीफळ यांनी राजोपचारसारखी पूजा केली गोदावरीची. आणि पूजा करून त्या ठिकाणी गंगा गोदावरीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये त्यांच्या हस्ते श्रीफळ पुष्प प्रार्थना करून गंगा भेट करून ती पूजा पूर्ण. आणि त्यांनी गंगा गोदावरी पुरोहित संघाचं जे लेटर हेड आणि हे जे आहे व्हिजिट बुक आहे त्या व्हिजिट बुकमध्ये त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये व्हिजिट केलेली आहे, लिहिलेलं आहे. त्याचाही सर्वांना आनंद झाला. त्याचबरोबर गंगा गोदावरी पुरोहित संघाने त्यांना अमृत कुंभ म्हणून चांदीचा कुंभ मोठा, त्याच्यावर श्रीफळ हे ठेवून त्यांना सप्रेम भेट असं प्रसाद स्वरूपामध्ये दिलेलं आहे. आणि एकंदर सर्व पूजा ही अत्यंत आनंदाने उत्साहाने झाली, त्याबद्दल त्यांनाही खूप समाधान आनंद झाला. त्याचबरोबर सगळ्या नाशिककरांना याचा खूप आनंद वाटला.
महाराष्ट्रामध्ये सर्वदूर देशामध्ये खूप लोकांना समाधान झालेलं आहे की बा ही आपली प्राचीन अनादिकालापासूनची संस्कृती आहे, त्या संस्कृतीचा सन्मान करून त्यांनी त्याप्रमाणे सगळी जी पूजा अर्चा केली त्याबद्दल सर्व देशवासियांना आनंद झालेला आहे. आणि हा आनंद अयोध्येनंतर नाशिक हे रामायणातील महत्त्वाचं असलेलं स्थान आहे. अनेक घटना रामायणातील नाशिकमध्ये घडलेल्या आहेत. सीतेचं हरण इथून झालेलं आहे, शूर्पणखाचं नाककान लक्ष्मणाने इथे छेदन केलेलं आहे. पुढे रामायण जे श्रीलंकेमध्ये प्रभू रामचंद्रजी गेले सीताहरण झाल्यानंतर ते सर्व इथून झालेलं आहे. त्यामुळे अयोध्येनंतर नाशिकचं महत्त्व रामायणामध्ये असल्यामुळे आणि ही रामभूमी असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी 11 दिवसाचं व्रत हे आरंभ केलेलं आहे नाशिकपासून. आणि पहिले पंतप्रधान आहे या देशाचे की ज्यांनी स्वतः पंतप्रधान पदावर असताना या ठिकाणी येऊन गंगाचं मार्जन स्नान पूजा हे सगळं केलेलं आहे. याबद्दल सर्वांना खूप विशेष आनंद झालेला आहे. आणि गंगा गोदावरी पुरोहित संघाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आनंद व्यक्त करून त्यांना दीर्घ आयुष्य आरोग्य लाभो या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.